हाय मैत्रिणींनो, संडे स्पेशल बेत काहीतरी खास झाला पाहिजे ना. आजचा माझा बेत होता झणझणीत चमचमीत अशी महाराष्ट्र मिसळ. मग काय, तुम्हाला रेसिपी आवडते ना? मिसळ सगळ्यांनाच आवडते, सगळ्यांचीच फेवरेट असते. चला तर मग रेसिपी बघितलीच पाहिजे. इथं मी घरगुती मटकीला मोड आणलेले आहेत. मटकी छान भिजवायची, दिवसभर भिजवा तुम्ही आणि नंतर पाणी नेतून ते रुमालात बांधून ठेवायची. इथं दोन बटाटे ॲड केले, दोन शिट्ट्या शिजून येतात. नंतर वाटण करायचं आहे आपल्याला. खोबरं थोडं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. लसूण, कोथिंबीर, अख्खे धने होते म्हणून घेतलेत मी. वाटण वाटण मोठं मोठं करायचं आहे आपल्याला. इथं तीन कांदे मोठे मी घेतलेत आणि एक टॅमॅटो घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तेल गरम करायचं, दोन चमचे मी तेल घेतलं आहे, जरा जास्तच घ्यायचं, दोन तीन चमचे. तेल छान गरम झालं की मग कांदा टॅमॅटो भाजून घ्यायचा आहे आपल्याला सोनेरी रंगावर. तेल चांगलं गरम करा आणि मगच कांदा भाजा, चांगला भाजला जातो. ह्याची पेस्ट करायची नाही आपल्याला, बारीकच करून आपल्याला घालायचं आहे, म्हणजे मिसळीत बारीकच कांदा चांगला होतो. नंतर आपल्याला वाटण पण भाजायचं आहे. वाटण बिना पाणी टाकता करा, टेस्ट येते चांगली भाजीला. इथं वाटण घेतलं आहे, ते भाजायचं आहे आपल्याला तेलात. कांदा टॅमॅटो वाटण तेल सुटोसपर्यंत भाजायचं आहे. थोडं झाकण ठेवलं की मसाले चांगले भाजतात. हे बघा, आता तेल कमी दिसतं, पण नंतर जेव्हा भाजी करतो तेव्हा तेल सुटतं त्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिरे धने पूड एक चमच टाका, दीड टाकलं तरी चालेल आवडीनुसार. इथं काटदाऱ्यांचा मिसळ मसाला आहे, खास मी पुण्यावरून आणला आहे. छान टेस्ट येते मिसळीला. ते दोन चमचे मोठे टाकायचे आहेत आपल्याला. माझी भाजीची क्वांटिटी कमी होती म्हणून मी दोन चमचे टाकले. तुमची भाजी जशी असेल तसं तो मसाला वापरायचा आहे आपल्याला. इथं कांदा लसूण मी घरगुती मसाला वापरला आहे, सातारी स्पेशल, दोन चमचे. त्यानं भाजीला तवंग छान येतो लालसर. इथं स्मॅश केलेलं बटाटे दोन आणि नंतर मटकी आपल्याला ॲड करायची आहे त्याच्यात. मसाले चांगले भाजा आणि मग बटाटा मटकी त्यात ॲड करायची. मटकीतलं पाणी तसंच घ्यायचं आणि त्यात टाकायचं, म्हणजे टेस्ट येते. हे बघा, मसाले चांगले भाजले की छान तवंग येतो. आणि खास म्हणजे इथं उकळून गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला, गार टाकायचं नाही आहे. थंड वापरायचं नाही पाणी, कोमटच वापरायचं, म्हणजे तवंग छान येतो. रस्सा करी भाजी असेल की त्याला कोमटच पाणी वापरा. आणि उकळी आल्यानंतर इथं मी चिंच गुळाची थोडंसं पाणी करून टाकलेलं आहे, टेस्ट चांगली येते म्हणून. थोडीशी भिजवायची गुळ आणि चिंच आणि टाकायचं. मस्त खावा, स्वस्त राहा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा.